Amravati Lok Sabha मतदारसंघ आणि त्याचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल तेव्हा आनंदराव अडसूळ यांचं नाव आवर्जून येतच, कारण त्यांनी जवळपास दोन दशकं amravati लोकसभेचं प्रतिनिधित्व केलंय आणि जेव्हा इथून नवनीत राणा निवडून आल्या तेव्हापासून अडसूळ विरुद्ध राणा हा संघर्ष अवघ्या राज्यानं पाहिलाय. आनंदरावांचे पुत्र अभिजित हे amravati जिल्ह्यात आमदार राहिलेत. आता अभिजित अडसूळांना तरी खासदारकी मिळावी अशी आनंदरावांची भावना होती आणि त्यामुळेच त्यांचा विरोधाचा सर्वात महत्त्वाचा अंक सुरू झालाय. आपल्याबरोबर आहेत अभिजित अडसूळ, आपल्या गेस्ट सेंटरला जाऊया. अभिजितजी, Zero Hour मध्ये आपलं स्वागत आहे. आपण वेगळं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय आपण एकनाथ शिंदेंना कळवलात का?
अ, परवा रात्रीपर्यंत मी आणि बच्चू भाऊ आणि मोठे अडसूळ साहेब अ, शिंदे साहेबांकडेच होतो. त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी हे देखील देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना भेटायला गेले होते अ, की बाबा राणांना उमेदवारी देऊ नये. परंतु तरी देखील ती उमेदवारी काल दिली गेली आणि परवा मला साहेबांनी सांगितलं होतं, शिंदे साहेबांनी, तुम्हाला विचारल्याशिवाय कुठेही उमेदवारी दिली जाणार नाही किंवा तुमच्याबरोबर चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल. परंतु तसं न होता काल ती अचानक उमेदवारी दाखल केली गेली, त्यांना दि तिकीट दिलं गेलं. आणि त्यामुळे आधीपासून सर्व पक्षीय आम्ही मित्रपक्ष आमचे जे आहेत ते सगळेच त्यांच्या विरोधामध्ये होते आणि आजही आहेत आणि भविष्यातही राहणार आहेत. कारण ज्या पद्धतीच्या वेदना या नवरा बायकोनी सगळ्यांनाच, मग भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असो, बच्चूभाऊंचे असो किंवा शिवसेनेचे असो किंवा आमची जुनी शिवसेना असो, या सगळ्यांना ज्या पद्धतीने पीडित केलेलं आहे, प्रतारणा केलेली आहे, आणि त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी खतखत आहे आणि ती खतखत नक्कीच कुठे ना कुठे बाहेर निघणार. आणि त्यामुळे कुठे ना कुठे पर्याय चाचपडणं प्रत्येकाचं चालू होतं. आणि जेव्हापासून सर्व एकत्र आले आणि विरोध दर्शवायला सुरुवात केली, आज एक प्रत्येकाने सगळे एकत्र येऊन कुठेतरी नवनीत राणांना हा भाजप म्हणून विरोध नाही, परंतु नक्की नवनीत राणा यांना हा त्या ठिकाणी विरोध सर्वपक्षीय आहे.
अभिजितजी, आपण कुठल्या चिन्हावर लढणार आहात?
आम्ही सर्व मिळून अजूनही चाचपणी झालेली नाही, आम्ही सर्व मिळून निर्णय लवकरात लवकर घेऊ.
राणा विरोधा आपण सर्व जी उमेदवार मंडळी आहे, बच्चू कडू आहेत, आपण आहात, मग तिकडनं इतरही भाजपचे काही नाराज कार्यकर्ते आहेत, तर नक्की तुम्ही कोणाला उमेदवारी देणार, काही ठरलं का?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
एकच उमेदवार असणार आहे, तो कोण असणार आहे हे ठरलं का?
नक्की आम्ही सर्व पक्ष एकत्र होतो आहोत आणि भविष्यातही राहणार. भले पक्ष म्हणून नाही, परंतु एक संबंध आम्ही सर्व पक्षांनी, पक्षाचे नेते अमरावतीमध्ये व पक्षा पलीकडे जाऊन व एकमेकाबरोबर चांगले संबंध सगळ्यांचे आहेत, राणा घराणं सोडून. आणि त्यामुळे आजही सगळेच्या सगळे कुटुंबासारखे सर्वच्या सर्व पक्षाचे नेते हे आजही एकत्र आहेत. आजही आमच्या चर्चा चालू आहेत, विचारविनिमय चालू आहे आणि लवकरात लवकर काहीतरी निर्णय होईल.
अभिजितजी, आपले खूप खूप धन्यवाद, आपण एबीपी माझाच्या झिरो आवर मध्ये आलात. इतकंच नाही तर अमरावतीमध्ये राणांच्या विरोधात फक्त अडसूळच नाही तर प्रहारचे बच्चू कडू देखील मैदानात उतरलेत, जे आपण बरेच दिवसापासून बघतोय. दोन्ही नेते कालपर्यंत मित्रपक्ष असलेल्या भाजपला आव्हान देत आहेत. त्यांच्या विरोधाची कारणं जाणून घेणार आहोत आणि आपल्या सोबत आता जॉईन होत आहेत बच्चू कडू, त्यांच्याशी चर्चा करूया. बच्चू भाऊ, झिरो आवर मध्ये आपलं स्वागत आहे. एकंदरीत आपण नाराजी बऱ्याच दिवसापासून सांगत होतात.
नमस्कार नमस्कार.
आपण मुख्यमंत्र्यांना भेटले सुद्धा आपली नाराजी घेऊन, त्यावेळेला आपल्याला काही आश्वासन त्यांनी दिलं होतं का?
नाही, आता तो बैठकीचा आणि भेटण्याचा विषय संपलेला आहे.
हं.
मला असं वाटतंय का एकंदरीत जर आपण पाहिली का जी तानाशाही आहे आणि भीतीचं वातावरण राणानं तयार केलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही जर फार पूर्वीचा इतिहास जर पाहिला तर भाजपचं कार्यालय तोडफोड करणारा राणा आहे.
हं.
इव्हन भाजपच्या कार्यकर्त्याचं डोकं फोडून नऊ टाके बसले होते, इथपर्यंत मारलं होतं भाजप कार्यकर्त्याला.
हं. हं.
म्हणजे भाजपासारख्या मोठ्या पक्षाला ज्यानं भाजपच्या कार्यकर्त्याला मारलं त्याला तिकीट देण्याची वेळ येतं, त्याला प्रचार करण्याची वेळ येतं, हीच खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे.
हं. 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 हं.
राणा इथंच थांबला नाही, या पद्धतीनं प्रत्येकाला घेरत घेरत पालक भाजपच्या पालकमंत्र्याच्या कानपड शेकू इथपर्यंत गेले.
हं.
पालकमंत्री हा बालकमंत्री आहे इथंच थांबलं नाही तर मला सुद्धा घरात येऊन मारू तुझ्या.
हं. हं.
म्हणजे सत्तेचे गोडवे घ्यायचे.
हं.
आम्ही चा चाळीस आमदार गेल्यानंतर ही सत्ता प्रस्थापित झाली, भाजप सत्तेत आलं, राणा विसरला आणि माझ्या मतदारसंघात येऊन बच्चू कडू खोके घेऊन गुवाहाटीला गेला.
हं. हं.
हे इथंच थांबला नाही तर प्रत्येक आंदोलनात विधान परिषदमध्ये बच्चू कडू पैसे खातं अशा प्रकारचे खालच्या स्तरावरचे आरोप करणं राणानं कधीच थांबवलं नाही.
हं, हं. हं, हं, हं.
त्याला बळ कोणाचं होतं मला माहीत नाही.
हं.
आणि निव्वळ लोकशाहीचं पतन करण्याचं काम राणानं केलं.
हं, हं.
ज्या जातीत एस सीमध्ये ते येतच नाही तरी एस सीचं प्रमाणपत्र घेऊन ते लढलं.
हं. हं.
हायकोर्टानं त्यांच्या विरोधात निकाल दिला.
हं.
किमान मला वाटतं सत्तर सत्तर चाळीस सत्तर ऐंशी नव्वद पानाचा निकाल आहे.
हम्म, हम्म.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे फ्रॉड आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, काय करा, हे सगळं सांगितलं.
हम्म, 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 हम्म. बच्चूभाऊ, आज आपली भूमिका त्यांचं तिकीट जाहीर केल्यानंतरची ऐकून तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं काही फोन आला का?
सर्वोच्च न्यायालयानं दोन वर्ष निकालच दिला.
काही फेरविचार होणार असं वाटतंय का?
शक्यच नाही. त्यांनी आता फेरविचार करा नका करू.
हम्म, हम्म.
तुम्ही सांगा, या मतदारसंघात आमचे दोन आमदार आहे प्रहारचे.
हम्म, हम्म.
अतिशय प्रामाणिकपणे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाचं काम आम्ही प्रामाणिकपणे करतोय.
हम्म.
आणि असं असताना साधी विचारणा न करण्याची पण सुद्धा त्यांनी तेवढी काय म्हणते तसदी घेऊ नये, हे मोठं आश्चर्य आहे.
सौजन्य दाखवलं नाही. हं, हं. हं.
आणि जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक बच्चू कडूला बाहेर काढायचं, ते आपल्याला अडचणीचा होऊ शकतं बच्चू कडू विदर्भात, असं भाजपच्या काही मंडळीला वाटत असेल आणि राणाच्या माध्यमातून तसा प्रयत्न होत आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ती मंडळी कोण आहे? बच्चू भाऊ, आपण नेहमी अ, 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 स्पष्ट वक्ते म्हणून आपण अ, आपलं नाव आहे, ते आपलं कोणावर हा आरोप आहे?
आता आप आता ते आणि आरोप हा सामूहिकरित्या आहे. मला एक सांगा का तुम्ही एक सांगा, ज्याला निवडणूक लढवायची आहे त्या पार्टीला त्यांनी किमान विचारात तर घेतलं पाहिजे का नाही?
हं, हं. हं. हं, हं.
साधा प्रश्न आहे.
हं, हं.
किमान आम्ही हा मतदारसंघ लढतो आहे, आपल्या थोडीशी तुमची मदत आम्हाला लागणार आहे, आपण सुद्धा या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा.
हं. हं, हं. हं, हं.
याचं औचित्य न दाखवणे, उलट आमच्यावर आरोप करणे हे चुकीचं आहे.
हं. हं, हं. हं.
हा, आमची शेतकऱ्याबद्दल, मजुराबद्दल भूमिका अतिशय स्पष्ट असतं, अतिशय स्पष्टपणे त्याच्यामध्ये भाजपचं मन दुखवलं असेल, मान्य करतो, पण आमची नाळ आम्ही शेतकऱ्याबद्दल आणि मजुरांबद्दलची कधी तुटू देणार नाही.
हं. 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 माझा शेवटचा प्रश्न आपल्याला बच्चू भाऊ, आपण न- उमेदवार उभा करणार की फक्त राणांचा प्रचार करणार नाही?
हम तुट जाय तुट जाय तो चलेगा.
तुम्ही कुठला पर्याय निवडलाय?
आम्ही आला वेळ आला तर उमेदवारही उभा करू, उद्या ते निर्णय जाहीर करू आम्ही, उद्या निश्चित निर्णय जाहीर करून तशा पद्धतीनं समोर जाऊ.
हं. हं, हं. धन्यवाद बच्चू कडू आपल्या बरोबर होते, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आप-, आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. आता विदर्भातून पश्चिम महाराष्ट्रात जाऊया, इथंही अशीच नाराजी आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोणकोणत्या मतदारसंघात नेते मंडळी नाराज आहेत आणि कोण आहेत ते नाराज नेते, तेच पाहण्यासाठी पुन्हा एकदा जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. मुरलीधर मोहोळ यांना अ, उमेदवारी पुण्याची मिळताच संजय काकडे भाजपचे आणि सुनील देवधर भाजपचे हे नाराज असल्याची चर्चा आहे. तर सुनेत्रा पवार या संभाव्य उमेदवार म्हणून यांचं नाव समोर आल्याबरोबर बारामती मतदारसंघात आपण विजय शिवतारे शिवसेनेचे, हर्षवर्धन पाटील भाजपचे, या सगळ्यांना नाराज झालेलं पाहिलं. मध्यस्थीनंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. रणजितसिंह निंबाळकर भाजपचे, मतदारसंघ माढा, समस्त मोहिते पाटील परिवार नाराज झाला. रामराजे निंबाळकर यांच्याही नाराजीची चर्चा सुरू आहे. तर शिरूर मतदारसंघात शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादीचे उमेदवार आणि दिलीप मोहिते हे राष्ट्रवादीकडून नाराज. श्रीरंग बारणे संभाव्य उमेदवार होते शिवसेनेचे, आता नाव त्यांचं घोषित झालेलं आहे अगदी थोड्या वेळाआधी. मावळचे सुनील शेळके हे नाराज आणि मध्यस्थीनंतर प्रचाराला लागले. चंद्रहार पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सांगलीचे उमेदवार घोषित झाले शिवसेनेकडून, तर विशाल पाटील काँग्रेसचे इच्छुक उमेदवार नाराज झाले. उदयनराजे भोसले भाजपचे उमेदवार मतदारसंघ सातारा, तर शिवेंद्र राजे भाजपचे नाराज असल्याची चर्चा. पश्चिम महाराष्ट्रातील नाराजी नाट्य आणि त्याची कारणं आपण पाहिली. आता त्याचंच सखोल विश्लेषण करण्यासाठी परत एकदा जाऊया आपल्या गेस्ट सेंटरला. इथे आपल्या सोबत आहेत दौंड विधानसभेचे भाजपचे आमदार राहुल कुल. राहुलजी, आपलं स्वागत आहे एबीपी माझाच्या झिरो our मध्ये. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारी बरोबर नाराजी सुरू झाली, म्हणजे संभाव्य उमेदवारी त्यांची होती आणि सर्वात आधी नाराजीचा सूर हा पश्चिम महाराष्ट्रातनं आला. अजूनही नाराजी कायम आहे का? असंच वातावरण आहे का?
नमस्कार. नमस्कार. पश्चिम महाराष्ट्रातील नाराजांची जी यादी आहे त्याच्यापैकी जवळपास सत्तर टक्के नाराज जी मंडळी होती, आमचे सहकारी होते, ते कामाला लागलेले आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये फार काही मावळ मतदारसंघामध्ये फारशी नाराजीचा विषय नव्हता, पण जो काही होता तो संपलेला आहे.
हम्म हम्म
बारामतीमध्ये जे काही नाराज मंडळींनी जे काही नाराजी व्यक्त केली होती त्यांचाही बहुतांशी मंडळी त्यांचा मूड बदलून आता महायुतीबरोबर कामाला लागल्याचे चित्र आहे.
हम्म हम्म
आणि त्यामुळे ह्या सगळ्या चर्चा होणं स्वाभाविक होतं, कारण की वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलेली मंडळी एकत्र काम करतायत.
हम्म
आम्ही सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधी काम केलं, मग ते शरद पवार साहेब असतील किंवा अजितदादा असतील, परंतु आता महायुतीचे घटक असल्यामुळे आमचे स्थानिक प्रश्न बाजूला ठेवून आम्ही सगळेच महायुती जो आदेश देईल तो मान्य करण्याच्या दिशेनं आमचं कामकाज आम्ही सुरू करतोय.
हम्म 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 हम्म
आणि अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उर्वरित सुद्धा नाराजी दूर होईल अशा प्रकारची निश्चितच खात्री आहे.
हम्म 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 ही जी नाराजी दूर झाली आहे, यात शिवतारेंची नाराजी कशी आहे?
खरंच दूर झाली आहे का?
नाही, आता मी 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 असेल, माननीय विजय शिवतारे असतील, माननीय हर्षवर्धन पाटील असतील, या सगळ्यांचाच आमचा संघर्ष हा राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर राहिलेला आहे.
हं. हं.
मग तो अजितदादा आणि पवार साहेब हे काही फारसं वेगळं आम्ही कधी मानलेलं नाही आणि त्यामुळे आता दोघंही समोर असल्यामुळे शेवटी आमच्या समोर खरं तर एक चांगला सगळ्यांच्या समोर पर्याय आहे की आमचा जो पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे माझ्याही तालुक्यामध्ये संभ्रम असला,
पण कार्यकर्त्यांना समजवणं इतकं सोपं आहे का? आपण लोकांच्या बैठका झाल्या त्या आम्ही बघितल्या, सातत्यानं सागरवर आपण मंडळी आलात, चर्चा केलीत, बैठका झाल्यात, कुठंतरी समजावून काही लोकांना आश्वासनं मिळाली असतील पुढची, ती घेऊन लोक शांत तर झाली आहेत, पण खऱ्या अर्थानं काम करतील का आणि कार्यकर्ते समजतील का?
मुळात ह्या निवडणुकीचा गाभा हा माननीय मोदी साहेबांचं नेतृत्व, त्यांची पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवड होण्यासाठी आपल्या भागातील लोकप्रतिनिधी निवडून देणं हा विषय आहे.
हं.
स्थानिक जिल्हा परिषद पासून विधानसभेपर्यंत आमचा संघर्ष, त्याचं प्रतिबिंब उमटणं साहजिक आहे.
हं.
परंतु निवडणुकीची व्यापकता पाहता आता आम्हाला सगळ्यांना आमची मतं बाजूला ठेवून पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे काम करावं लागेल आणि त्याप्रमाणे आमचे सगळे सहकारी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतील अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
हं. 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 हं.
कालावधी खूप मोठा आहे, जवळपास सव्वा महिन्याचा कालावधी असल्यामुळे आम्हाला पुरेसा कालावधी, जरी काही लोक नाराज असतील तरी त्यांची समजूत काढण्यासाठी मिळेल आणि ती नाराजी आम्ही दूर करू शकू अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे.
हं, हं. हं. हं, हं. मोहिते पाटील परिवार परिवाराची समजूत काढल्या जाणार आहे का, की अजूनही ते नाराज आहे?
नाही, त्यांची नाराजी मी नेहमी काही वर्तमानपत्रातून, काही टीव्ही चॅनलमधून पाहिली, परंतु मला खात्री आहे की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर चर्चा केल्यानंतर मोहिते पाटील साहेब जे काही कुटुंबाची नाराजी ती सुद्धा दूर होईल.
हं, हं. हं.
आणि ज्यावेळी
ती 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 चर्चा कधी आहे?
नाही, त्याची मला आता माहिती नाही आहे, परंतु त्या दिशेनं माढा मतदारसंघातील जे काही नाराज मंडळींच्या चर्चा चालू आहेत, नाराज मंडळींशी समन्वय साधून निश्चितपणे याच्यातून मार्ग निघेल आणि जी नाराजी आहे ती दूर होईल.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
मी परत एकदा सांगतो की आमच्याही संघटनेमध्ये काही प्रश्न आहेत, परंतु निवडणूक ही केंद्राची आहे, माननीय मोदी साहेबांची आहे आणि ज्या पद्धतीनं देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं काम चाललेलं आहे त्यामुळे मधल्या युत्या झाल्या त्या सुद्धा सगळ्यांना समाधान देणाऱ्या होत्या असं नाही.
हं. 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 हं.
मग अगदी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेची सुद्धा अनैसर्गिक युती होती आणि त्यानंतर जो सिलसिला सुरू झाला त्यावेळी कोणत्या पक्षाबरोबर कोणता पक्ष जाईल याचं फारसं समीकरण मागच्या पाच वर्षात राहिलेलं नाही, तरी सुद्धा स्थानिक स्वरूपामध्ये आम्ही जुळून घेतोय.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. नक्कीच, नक्कीच. हं, हं. नक्कीच. धन्यवाद राहुलजी, आपण आलात झिरो our मध्ये आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आणि आता वेळ झाली आहे पोल सेंटरला जाण्याची आणि पोल रिझल्ट पाहण्याची. आजचा आपला पहिला प्रश्न पाहूया. अमरावतीत नवनीत राणांना होणारा अडसूळ कडूंचा
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.